हर घर तिरंगा अभियान एक राष्ट्रीय उत्सव म्हणून साजरा केला जात आहे दोन हजार एकवीस साली सुरू झालेल्या अभियानाची व्याप्ती दरवर्षी आहे गृहिणी ते विद्यार्थ्यांपर्यंत या अभियानाचं कुतूहल करतायत सिंधुदुर्ग जिल्ह्यात हे अभियान मोठ्या प्रमाणात राबवण्यात येणार असून यावर्षी खास आकर्षण म्हणजे आपल्या घरावर लावण्यात येणारा तिरंगा हा लहान मुलांच्या हस्ते लावण्यात येणार असल्याची माहिती हर घर तिरंगा अभियानचे जिल्हा संयोजक संदीप कावडे यांनी वेंगुर्ला इथं पत्रकार परिषदेत दिली हरघर तिरंगा अभियानाच्या नियोजन बैठकांची सुरुवात वेंगुर्ला तालुक्यातून करण्यात आली भाजपा महाराष्ट्र प्रदेश यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या सूचना तसंच या अभियानामार्फत घेण्यात येणारे कार्यक्रम याबद्दल नियोजन करण्यात आलं असून त्याची माहिती देण्यासाठी येथील भाजपाच्या कार्यालयात पत्रकार परिषद घेण्यात आली यावेळी हरघर तिरंगा अभियानाचे जिल्हा संयोजक संदीप गावडे वेंगुर्ला मंडल अध्यक्ष विष्णू परब जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्न देसाई माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप माजी मंडल अध्यक्ष सुहास गौंडळकर जिल्हा निमंत्रित साईप्रसाद नाईक तालुका सरचिटणीस वसंत तांडेल शक्ती केंद्र प्रमुख गणेश गावडे तालुका कार्यकारिणी सदस्य आनंद गावडे युवा मोर्चाचे हेमंत गावडे आदी उपस्थित होते व्यासपीठ माझे सहकारी आमचे सर्वांचं मनापासून स्वागत करतो हर घर तिरंगा अभियाना चसेल, आमी अभियान या अभियानाबद्दल आपल्याला माहितीच असेल खरं तर याला आम्ही अभियान न म्हणता एक उत्सवच म्हणू कारण की एक उत्सवाचं स्वरूप राष्ट्रीय उत्सवाचं स्वरूप याला प्राप्त झालेलं आहे दोन हजार एकवीसला या अभियानाची सुरुवात झाल्यानंतर आज दोन हजार पंचवीस साली प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या स्तरावरती याची व्याप्ती वाढत आहे आणि या अभियानाचा मागच्याच मन की बातमध्ये आमचे लाडके पंतप्रधान आपल्या सर्वांचे सन्माननीय नरेंद्र मोदीजींनी उल्लेख केलेला होता आणि ती गोष्ट खरीच आहे जर आज आपण बघितलं तर सामान्य गृहिणी ते शाळेत जाणारा विद्यार्थी सर्वांना या अभियानाचं कुतूल आहे कारण की हा उपक्रमच असा आहे की राष्ट्रीयत्वाचा जे आपलं चिन्ह आहे ते म्हणजे आपला गौरवशाली असा तिरंगा जो आपल्या हृदयाच्या जवळ आहे आणि त्याच एक उत्साहाचं स्वरूप या अभियानाच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळत प्रदेश भारतीय जनता पार्टी आमचे सन्मान्य प्रदेशाध्यक्ष सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेबांनी या अभियानाची घोषणा केल्यावरती संपूर्ण सर्व जिल्ह्यांमध्ये या अभियानाची व्याप्ती असून सिंधुदुर्ग जिल्हा भाजपचे आमचे ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो ते जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य प्रभाकरजी सावंत यांनी कालच या अभियानाची धुरा ही आमच्या सर्वांच्या हाती सोपवली आणि एक त्याचा एक बहुमान आहे की या अभियानाचे संयोजक पदी मला काम करण्याची संधी त्यांनी दिलेली आहे त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या मनापासून आभारी मानेन हे जे अभियान आहे त्या अभियानाची सर्वप्रथम मी आपल्याला माहिती देईन त्याचे प्रमुख असे तीन ते चार टप्पे आहेत पहिला टप्पा म्हणजे दहा तारखेपासून ते पंधरा ऑगस्ट पर्यंत चौदा ऑगस्ट पर्यंत तिरंगा यात्रा या मोठ्या स्वरूपात सर्व मंडळांमध्ये निघतील आपल्याला माहिती आहे की आपले आठ जिल्हे आहेत भौगोलिक दृष्ट्या पण भारतीय जनता पार्टीचे आठ तालुके आहेत सॉरी आठ तालुके आहेत भौगोलिक दृष्ट्या पण भारतीय जनता पार्टीचे चौदा अशी मंडळं आहेत संघटनात्मकरीत्या या सर्व संघटनात्मक चौदा मंडळांमध्ये मंडळ स्तरावरती याची कारवाई होईल मंडळ स्तरावरती हा उपक्रम राबवला जाईल मंडळापासून ते प्रत्येक गावच्या बूथ पर्यंत प्रत्येक बूथवरती हा उपक्रम राबवला जाईल जशी जिल्ह्याची आमची सन्मान्य जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्याची एक समिती स्थापन केलेली आहे तशाच पद्धतीने मंडळाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक मंडळाची एक वेगवेगळी समिती स्थापन केलेली आहे जी समिती या संपूर्ण अभियानाची कार्यवाही व्यवस्थित करेल मंडळाच्या आणि बूथच्या स्तरावरती हा उपक्रम राबवला जाईल दहा ते चौदा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट पर्यंत तिरंगा यात्रा या प्रत्येक मंडळात काढल्या जातील आमचे मंडळाध्यक्ष आणि मंडळाची संपूर्ण समिती त्याचं प्रद्यक्षीरचं नियोजन करेल आणि ही सर्वसमावेशक अशा पद्धतीची तिरंगा यात्रा असेल तिरंगाला केंद्रस्थानी मानून आपल्या समाजातील वेगवेगळ्या रक्षांना सर्वांना एकत्र ठेवून या तिरंगा यात्रा काढल्या जातील ज्यामध्ये युवक आणि महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असेल तसच ज्यांनी ज्यांनी देशसेवा बघावलेली आहे सध्या कार्यरत असणारे आमचे सैनिक किंवा माजी सैनिक या सर्वांना त्याच्यामध्ये एकत्र घेऊन एक ह्या तिरंगा यात्रा काढल्या जातील एकतेचं प्रतीक म्हणून तिरंगाला केंद्रस्थानी मानून ह्या काढल्या जातील त्याच्यानंतर साधारणतः तेरा ते पंधरा आपल्या सर्वांना माहितीच आहे की हरगळ तिरंगा म्हणजे ज्याची आपण सर्वजण आतुरतेने वाट बघतो की तेरा ते पंधरा तारखेच्या कालावधीमध्ये प्रत्येक घराघरावरती तिरंगा हा अभिमानाने फडकवला जाईल विशेषतः ह्या येईल एक नाविन्यपूर्ण गोष्ट अशी आहे की लहान मुलांच्या हस्ते प्रत्येक घरावरती तिरंगा पडकावण्याचं एक मानस इथे सर्वांनी मनी घेतलेलं आहे तसच साधारणतः बारा ते चौदा तारखेच्या दरम्यान आपल्याला माहिती आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक सैनिकी परंपरा लाभलेली आहे प्रत्येक शहरात प्रत्येक गावात आपल्याला सैनिक माजी सैनिक मोठ्या प्रमाणावरती मिळतील बऱ्याचशा गावांमध्ये वीर पुरुष अं आपल्याला मिळतील की ज्याच्यामध्ये ज्यांनी देशासाठी त्यांनी आपलं बलिदान दिलेलं आहे असे शहीद आपल्याला मिळतील पोलीस दलामध्ये कार्यरत असलेले या सर्वांना एकत्र घेऊन एक जिथे जिथे स्मारक स्वरूपात जिथे जिथे आपल्याला आपल्या शहीदांची स्मारक आहेत किंवा शक्तीस्थानं आहेत गौरवस्थानं आहेत जिथे जिथे आपण आदराने देशाच्या वेगवेगळ्या दे दे मोहिमांमध्ये कामी आलेल्या सर्व जे आपले सैनिक आहेत त्यांची आपण श्रद्धास्थानं मानतो अशा सर्व ठिकाणी ते सा स्वच्छतेचे कार्यक्रम घेण्यात येतील शहीदांच्या कुटुंबांचा सन्मान हा भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते जाऊन त्यांच्या घरी जाऊन करतील